दत्ता हो दत्ता, दत्ता हो दत्ता हो दत्ता, तुम्ही कधी व येणार मला माहूरला नेणार. तुम्ही कधी व येणार मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात म्याव लाविला उंबर, गुरुच्या मठात म्याव लाविला उंबर, लाविला उंबर नाव शोभे दिगंबर, लाविला उंबर नाव शोभे दिगंबर. दत्ता हो दत्ता हो दत्ता, दत्ता हो दत्ता हो दत्ता, तुम्ही कधी व येणार मला माहूरला नेणार. तुम्ही कधी व येणार मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात म्याव लाविला पिंपळ, गुरुच्या मठात म्याव लाविला पिंपळ, लाविला पिंपळ मन झालंय चंचळ, लाविला पिंपळ मन झालंय चंचळ. दत्ता हो दत्ता अवधूता, दत्ता हो दत्ता अवधूता, तुम्ही कधी व येणार मला माहूरला नेणार. तुम्ही कधी व येणार मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात म्याव लाविली तुळस, गुरुच्या मठात म्याव लाविली तुळस, लाविली तुळस गुरु शिष्याची वळख, लाविली तुळस गुरु शिष्याची वळख. दत्ता हो दत्ता अवधूता, दत्ता हो दत्ता अवधूता, तुम्ही कधी व येणार मला माहूरला तुम्ही कधी व येणार मला माहूरला नेणार.
नेणार.
गुरुच्या मठात झाडबाई लाविलं झेंडूच, झाड झेंडूच लाविलं फुल दत्ताला वाहेल, झाड झेंडूच लाविलं फुल दत्ताला वाहेल. दत्ता हो दत्ता अवधूता, तुझी कधी व येणार मला माहूरला नेणार. तुम्ही कधी व येणार मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात मी बाई बसले जाऊन, गुरुच्या मठात बसले जाऊन, बसले जाऊन माळ गुरुची जपन, बसले जाऊन माळ गुरुची जपून. दत्ता हो दत्ता अवधूता, दत्ता हो दत्ता अवधूता, तुम्ही कधी व येणार, मला माहूरला नेणार. तुम्ही कधी व येणार, मला माहूरला नेणार. श्री गुरु दत्त महाराज की जय.